माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अध्ययन समाचार आता रोज रहा अपडेट. संपादक जितेंद्र रोडे. सुविचार: जो काळानुसार बदलतो तोच नेहमी प्रगती करतो. रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पराभवाच्या निकालानंतर बच्चू कडू पुन्हा सेवा कार्यालयात. रात्री साडेतीन वाजता रात्री तीन वाजता अपघातग्रस्ताच्या भेटीसाठी नागपूर रवाना. अध्ययन समाचार वृत्त चांदूर बाजार दिनांक चोवीस प्रतिनिधी. सेवा हाच आमचा धर्म हे ब्रीद घेऊन गेल्या पंचवीस वर्षापासून बच्चू कडू रुग्णसेवेसह गोरगरीब वंचित घटकांसाठी काम करीत त्यांच्यासाठी जमिनीवरची लढाई लढत आहे. शनिवारी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालात बच्चू कडू यांचा पराभव झाला. मात्र पराभवाची चिंता न करता एका लढवय्या योद्ध्याप्रमाणे बच्चू कडू यांनी हसतमुखाने आपल्या सेवा कार्याला प्राधान्य देत काल रात्री अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना भेटण्यासाठी मध्यरात्री तडक थेट नागपूर गाठले आणि रुग्णालयात जाऊन जखमीची विचारपूस केली व त्यांना धीर दिला. राजकारणात जय पराजय चालतोच, मात्र शनिवारी लागलेल्या निकालाने सर्वांनाच धक्का बसला. राज्यातील असंख्य दिव्यांग, कामगार, शेतकरी, शेतमजुरांचा एकमेव हक्काचा आवाज असलेले बच्चू कडू यांना सुद्धा या पराभवाचा सामना करावा लागला. चार वेळा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे बच्चू कडू यांचा पराभव झाल्यानंतर संपूर्ण राज्यातील कार्यकर्ते व चाहते दुःखी झाले. खुद्द बच्चू कडू यांना सुद्धा हा पराभव अविश्वसनीय होता. मात्र आपल्या पराभवाने खचून न जाता त्यांनी सर्वांना पुन्हा उठून उभे राहण्याचा व सेवा करण्याचा सल्ला दिला. दरम्यान चांदूर बाजार येथील मित्रपरिवाराच्या नागपूरला एका लग्न सोहळ्याला उपस्थित राहण्याकरता गेला असता काल मध्यरात्री एक वाजताच्या दरम्यान त्याच्या चारचाकी वाहनाला कोंढाळी नजीक अप अपघात झाल्याची बातमी बच्चू कडू यांना माहिती पडताच त्यांनी रात्री साडेतीन वाजता आपल्या वाहनाने कोंढाली गाठले. या घटनेत सोपान नितीन कोरडे व ऋषिकेश गावडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर अजिंक्य बाळासाहेब वाकोडे, ऋषिकेश खोड हे दोघे जखमी झाले. बच्चू कडू यांनी आधी कोंढाली येथील रुग्णालयात जाऊन डॉक्टरांची भेट घेतली, घट घटनेबाबत माहिती घेतली. त्यानंतर लगेच नागपूर येथील खासगी रुग्णालयात गाठून दोन्ही जखमीची आस्थेने विचारपूस करून त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला. तसेच डॉक्टरांना भेटून विशेष लक्ष देण्याची विनंती केली. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सुद्धा शांततेची झोप न घेता बच्चू कडू यांनी आपल्या सेवेला प्रथम प्राधान्य देऊन रुग्णसेवेला दिलेले महत्त्व यामुळे बच्चू कडू यांच्याप्रती जनसामान्यांमध्ये आणखी आदरभाव वाढला. जनतेने जो निकाल दिला तो स्वीकारून आपले जे सेवेचे कार्य आहे ते अविरत सुरू ठेवण्यासाठी बच्चू कडू हे पुन्हा नव्याने सज्ज झाले आहेत.
कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये म्हणून बच्चू कडू. प्रहारचे कार्यकर्ते ही प्रहारची मोठी ताकद आहे. राजकारणात जय पराजय चालतोच चालतच असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांनी हा पराभव जिव्हारी लावून घेऊ नये. निकाल लागला तो आपण सर्वांना मान्य करावा लागेल. काल प्रहारमधील दोन कार्यकर्त्यांचा अपघात अपघातात मृत्यू झाला. दोन कार्यकर्ते गंभीर जखमी आहेत. मला घटनेची माहिती मिळताच रात्री तीन वाजता मी कोंढाळी आणि नागपूर येथील रुग्णालयात जाऊन जखमींना भेटलो. त्यांना धीर दिला. दोन चांगले कार्यकर्ते या घटनेने मी मी गमावले याचे दुःख आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये. आपण पुन्हा जोमाने कार्य करू आणि जनता जनार्दन आपल्या पुन्हा संधी देईल, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी यावेळी दिली. धन्यवाद.